गार्लिक नान जी साईज बघा तुम्ही. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि मंडळी, मी आज आलेलो आहे अशा एका restaurant मध्ये जे नॉनव्हेजसाठी खूप प्रसिद्ध आहे. आणि मी ह्या restaurant मध्ये जवळजवळ लहानपणापासून म्हटलं तरी चालेल येतोय, जवळजवळ दहा ते पंधरा वर्षापासून मी या restaurant मध्ये येतोय आणि ते प्रसिद्ध आहे त्यांच्या नॉनव्हेज आयटमसाठी. आणि त्यांच्याकडे Punjabi dishes सुद्धा आहेत. आणि आता आपण बघणार आहोत आतमध्ये जाऊन कोणकोणत्या प्रकारच्या डिशेस आहेत. आणि मी त्यांचा पराठ्याचा खूप मोठा फॅन आहे. त्यांचा एक Paratha एवढा असतो की एक खाल्ला तरी तुम्हाला इनफ होईल. तो Paratha सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, त्या restaurant चं मी तुम्हाला लोकेशन सांगतो. हे restaurant आहे Byculla मध्ये आणि अवघ्या एक पाच मिनिटाच्या अंतरावर आहे Byculla स्टेशन. Byculla ईस्टला उतरल्या उतरल्या Gloria स्कूल आहे, त्याच्या अगदी समोर आहे Gloria Restaurant. आणि हे बघू शकता. आणि इथे बघा किती गर्दी आहे. आणि मी आता restaurant मध्ये जाणार आहे. तिथे एक फॅमिली सेक्शन सुद्धा आहे आणि एक नॉर्मल सेक्शन सुद्धा आहे. तर मी फॅमिली सेक्शन मध्ये जाणार आहे आणि त्यांचे जे काय Non veg item आहेत ते सगळे मी ट्राय करणार आहे, मोस्ट ऑफ जे आहेत ते. आणि मेन आहे Paratha, तो मी दाखवतो तुम्हाला कोणत्या लेवलला असतो तो आणि फिनिशच होत नाही एवढा हेवी Paratha असतो. सो स्टे ट्यून आणि आपण एन्जॉय करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मंडळी, हे बघा इथे एक फॅमिली सेक्शन आहे ग्राउंड फ्लोअरला सुद्धा आणि त्यांनी नवीनच केलेलं आहे एक अपस्टेअरला आहे फर्स्ट फ्लोअरला, तिथे आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण जाणार आहोत फर्स्ट फ्लोअरला आणि इथे बघा किती छान केलेलं आहे, फॅमिली सेक्शन आहे. तर मित्रांनो, दहा ते पंधरा मिनिटं तर तुम्हाला वेटिंग राहावंच लागेल जर तुम्ही बुधवारी, शुक्रवारी किंवा संडेला आलात तर. आणि इथे नॉर्मल सेक्शन आहे, इथे बसू शकता. पण जर तुम्ही फॅमिलीसोबत येत असाल तर इथे दोन सेक्शन आहेत त्यांचे फॅमिलीचे, एक फर्स्ट फ्लोअरला आणि एक ग्राउंड फ्लोअरला. सो प्रिफर करा तिथेच आणि मोस्ट कम्फर्टेबल आहे. ॲम्बियन्स पण बघू शकता किती छान आहे.
आणि खूप इथे म्हणजे हायजीन पण आहे आणि प्रॉपर साफसफाई आहे, क्लीन आहे एकदम हॉटेल. त्यामुळे तुम्ही तुमचं फूड एकदम दिलखुलास एन्जॉय करू शकता. आता मी माझी ऑर्डर यायला लागलेली आहे बघा, प्लेट्स तरी आलेले आहेत. आता बघू आपण आता काय काय मी जे काय ऑर्डर केलेलं आहे ते तुम्हाला सगळं दाखवतो. बघा माझी ऑर्डर आलेली आहे टेबलवर आणि हे बघा एवढे आयटम मी मागवलेले आहेत. माझे फेवरेट आहेत सगळे आयटम. मी हे बघा हे चिकन ऑयस्टर मागवलेले, हाफ आहे आणि खूप मस्त असतं, स्वीट आणि टँगी टेस्ट पण मी करणार आहे, एक नंबर असतं. त्याच्यानंतर आहे, आहे चिकन सीख कबाब, त्याच्यानंतर आहे Mutton khema आहे आणि हा आहे Butter chicken. आणि हे बघा बटन गार्लिक नान, याची साईज बघा तुम्ही. मी त्यांना मुद्दामून सांगितलं की तुम्ही विदाऊट कट करता घेऊन या. आणि केवढा मोठं नान आहे बघा. आणि मी ज्याच्यासाठी आलेलो होतो तो आहे हा Paratha. हे बघा लेअर बघा आणि त्याच्यावर बटर पण बघा, टॉप नॉच, एक नंबर. आता मी ट्राय करतो सगळं, सो स्टे ट्यून. आता मी पहिला घेणार आहे माझं फेवरेट चिकन ऑयस्टर, स्टार्टरमध्ये मागवलेलं आहे मी. हा हा जबरदस्त, एक नंबर, एक नंबर. अरे माझ्या आता खाण्याच्या आधीच मी तुम्हाला सांगतोय, टॉप क्लास. तर मग म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या restaurant मध्ये जर तुम्ही येत असाल तर हा आयटम नक्की मागवा, चिकन ऑयस्टर ग्रेव्ही. एकतर हाफ मागा, फुल मागा, हे हाफ आहे, जास्त जण असाल तुम्ही फुल मागू शकता. आणि इथे बघा त्यांनी कांदा पण दिलेला आहे मला, एक पिंक कलरचा आहे, एक व्हाईट कलरचा आहे, खूप छान. पुन्हा एकदा एक टेस्ट घेतो आणि बघा त्याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे त्यांनी, त्यांची ग्रेव्ही आणि असं स्वीट आणि चिली स्पायसी असं सगळं कंबाईन त्याच्यामध्ये चिकन एकदम सॉफ्ट सॉफ्ट, मजा येते खायला, एक नंबर. त्याच्यानंतर मी ट्राय करतो हे बघा चिकन सीख कबाब एकदम हे बघू शकता, एक नंबर. आणि त्यांनी मला ग्रीन चटणी दिलेली आहे, ग्रीन चटणी बरोबर नेक्स्ट लेवल टेस्ट.
Top notch, top notch. मी आता हा जो बटर गार्लिक नान दिलेला आहे तो ट्राय करतो आणि बघा त्याच्यावर केवढं बटर टाकलेलं आहे आणि गार्लिक पण भरपूर आहे आणि कोथिंबीर आहे. आणि मी ट्राय करतो. This is butter chicken आणि बटर बघा, हो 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 हो, टॉप नॉच, टॉप नॉच. आणि त्याच्यावर असा कांदा, नेक्स्ट लेवल. इथलं Butter chicken जर तुम्ही खाल ना तर नक्की सारखे वारंवार इथेच या Butter chicken खाण्यासाठी. तर मी हा जो Paratha आहे तो बघा तोडतो मी खास याच्यासाठी खाण्यासाठी आलेलो. आणि बघा वरती एकदम हेवी Paratha असतो आणि जवळजवळ दोन ते तीन लेअरचा आहे. हे बघा एक नंबर. आणि मी इथे Butter chicken नाही, ह्याच्यावर खिमा, Mutton khema घेतलेला आहे मी. ग्रीन कलरचा मसाला आहे बघा. <laughs> खूप छान. नॉर्मल restaurant मध्ये तुम्हाला खिमा वगैरे आयटम असे मिळणार नाही. असे चांगल्या restaurant मध्ये जर गेलात तरच अशा प्रकारचे चांगले खिमा खायला मिळतील. Mutton khema खूप छान आहे. मी हा Paratha मी अडवू नाही शकत आहे कारण त्याच्यावर बटर जे आहे ना भरभरून टाकलं आहे आणि खायला एवढी मजा येते ना, खूप मजा येते. मी Butter chicken बरोबर ट्राय करतो. म्हणजे माझ्याकडनं रेकमेंडेशन आहे, तुम्ही नक्की इथे आलात की ऑयस्टर चिकन नक्की मागवा, हा Paratha मागवा आणि Butter chicken आणि हे गार्लिक नान. तुम्हाला एकदम अजून भरपूर भूक असेल तर नक्की गार्लिक नान मागवा. टॉप नॉच सगळे प्रोडक्ट आहेत, जे काही फूड आयटम आहेत आणि टेस्ट पण नेक्स्ट लेवल आहे. आता माझ्या पार्टनरला विचारतो त्या तिचं काय मत आहे या सगळ्या आयटम्सबद्दल. सो तुम्ही स्टे ट्यून.
अं, मी पहिल्यांदाच आले ह्या restaurant मध्ये आणि इथे असे एवढे सगळे मेनू बघून असं वाटतंय की सगळे असे वेगळे एकदम भारी वाटतंय.
ओके.
त्याच्यातले काय खाऊ तोच पहिला हे आहे. सगळे एकदम एक एकदम मस्त.
अरे शौर्याला चिकन आवडलं, व्हेरी नाईस. चिकन ऑइस्टर मी जसं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अं, खूप म्हणजे लहान मुलांना तर आवडतंच, सगळ्यांनाच आवडतं. आता बघा आमच्या पार्टनरला कसं वाटतंय ते.
असं ते सगळे एकदम बघून एकदम असे असं काय हे खाऊ ते खाऊ असं झालंय. तर मला जसं हा <laughs> मी पहिला हे वाला बघते, chicken oyster.
हा, नक्की पहिलं काहीतरी खा. This is chicken oyster, it's my favourite.
Yes.
ए, शौर्याला पण बरं, तिला खूप आवडलेलं आहे ते मगासपासून.
हम्म
शौर्य, कसं आहे?
हम्म
कशी टेस्ट आहे?
खरोखर तू बोललास ना की हे नक्की मागवा आणि हे नक्कीच टेस्ट करा, खरंच हे इतकं छान आहे, मस्त आहे, एक number.
चिक Chicken oyster.
Yes, आणि चिकन जर एवढं एकदम डिलिशियस आहे, ते मॅरिनेट जे केलेलं आहे, त्याचे sauces जे लागतायत ना, खूप मस्त आहे.
Yes yes
तुम्ही नक्कीच ट्राय करा.
ओके.
मी एकदा पुन्हा एकदा मी पण बाईट घेते.
कंट्रोल नाही करू शकणार कारण ते एवढं डिलिशियस आहे, क्रिस्पी, त्यात स्वीट आणि स्पायसी.
हम्म स्वीट आणि त्याचे सॉसेस आहेत ना ते, हा प्लस स्पायसी आहे, परत अं, थोडंसं स्वीट पण आहे.
येस येस
मस्त आहे. तुम्ही खरोखर इथे आल्यानंतर हे नक्कीच ट्राय करा.
द्या, संपलं.
तिला तर ते खूप आवडलंय.
खूप आवडलंय, तर मस्ट ट्राय करा.
आणि खरंच तुम्ही तुमच्या घरी लहान मुलं असेल ना आणि तुम्ही इथे येणार असाल तर खरोखर हे तुम्ही जर ऑर्डर केला तर ते संपून जाईल मला तरी वाटतं.
Okay.
Yes, आता नेक्स्ट आहे ते मी ह्याच्यासोबत बघते, garlic Garlic naan आणि हे आपलं butter chicken.
Yes, butter garlic naan. Yes, butter chicken. ब
Butter chicken तर मोस्टली खूप जणांना आवडतं, बट ह्याच्यामध्ये काय वेगळं ते बघूया. हम्म ऍक्च्युली Butter chicken जे आपण बाहेर खातो ते आणि हे खूप फरक आहे. ते ज्या पद्धतीने बनवलं, ज्या पद्धतीने त्याच्यामध्ये ते स्पायसेस लागतात ना, मस्त मस्त लागतं.
येस, आणि त्यांच्याकडे म्हणजे बटरची पण असं कमी हे नाही, भरभरून Butter chicken, बटर आणि चिकन म्हणजे ते हवंच, ते आहे, त्या गोष्टी भरपूर आहेत.
हम्म भरभरून बटर हवं पाहिजेच हो. आणि ते आपण म्हणतो ना बटर चिकन मध्ये जे असं प्रॉपर जे हे फिनिशिंग असतं ना ते त्याच्यामध्ये मला दिसतंय.
हम्म
आणि आता नेक्स्ट आहे ते म्हणजे हे Paratha.
येस येस येस, हा माझा फेवरेट आहे.
येस,
मी जवळजवळ कॉलेज लाईफ पासून खातोय आणि ॲज it is तसाच आहे तो.
सो मी आता हा Paratha बाईट आणि ह्याच्यामध्ये खिमा जो आहे, mutton keema.
Yes, mutton keema,
Mutton keema म्हटल्यानंतर मी पहिल्यांदा बघितलं की ग्रीन कलर मध्ये, सो हा कसा असेल काय असेल ते बघूया.
green colour. Yes,
आणि प्लस जर तुम्ही इथे बघितलं ना, ह्याच्यामध्ये ग्रीन आपल्याला कॅबेज पण आहे आणि प्लस हे वाटाणे वगैरे, त्याच्यानंतर कोथिंबीर वगैरे हे असं दिसतंय.
green peas पण आहे.
सो हे मी एकदा ट्राय करून बघते. हम्म एक नंबर. मी तर सांगेन हे चिकन ऑस्टर सोबत हे पण कधी तुम्ही केलात ना ट्राय, खरंच हे मटन खिमा, चिकन खिमा मी ट्राय केलेला आहे, बट मटन खिमा हा माझ्यासाठी तरी फर्स्ट टाइम आहे आणि खूप छान झालाय, खूप मस्त आहे.
मटन खिमा आहे तो. येस, ओके. आणि पराठ्याबद्दल काय सांगशील?
Paratha पण खूप छान आहे. आणि त्यांनी ऍक्च्युली आम्ही ऑर्डर करताना पण ते आम्हाला म्हणालेले की तुम्हाला एवढं संपेल का, because paratha आणि हे खूप हेवी होऊन जातं.
तुम्हाला बटर गार्लिक नान कसं आहे जरा दाखव हातात घेऊन.
खूप छान आहे. तुम्ही
आता आपण तोडलाय म्हणून.
हा आणि हा एवढा मोठा आहे ना, हा एवढा मोठा आहे आणि मी तर पहिल्यांदा बघते हा एवढा मोठा.
असा मोठाच्या मोठा हातात घे.
सिरियसली एक एक खरोखर तो खूप खूप होईल मोठा जो हे आहे.
आणि हे चिकन सीख ट्राय कर ना, चिकन सीख चिकन सीख ट्राय कर
मी हा थोडा ब्रेक करून खाते आणि ॲज जसं चटणी सोबत.
आणि ग्रीन चटणी बरोबर घे.
येस. हम्म
कसं आहे?
एक नंबर.
हा, शौर्यानं दे तोपर्यंत.
आता सगळ्याच ह्याला मला असं वाटतं एक नंबरच द्यावा लागेल, कारण कारण असं आहे की ते खाताना ऍक्च्युली तो कबाब हे काय आहे ते मी नाव विसरली त्याचं, चिकन सीख कबाब, ते तुम्ही जेव्हा त्या चटणीसोबत खाताना तेव्हा तोही फ्लेवर येतोय आणि प्लस ती जी त्यांची चटणी जी आहे ना पुदिना मिंट आणि ह्याची मस्त आहे.
एक नंबर चिकन डे, चिकन सीख कबाब, येस, ग्रीन चटणी.
ग्रीन चटणी जी आहे ती मस्त लागते. मॅडम तरी थम्सअप आहे ह्याच्यासाठी. तुम्ही खरंच एकदा तरी व्हिजिट करा Gloriaला आणि हे सगळे जे मेनूज ते एकदा तरी ट्राय करा.
ओके ओके.
Thank you.
तर मित्रांनो, एवढं सगळं खाल्ल्यानंतर थोडीशी जागा अजून राहिलेली आहे माझ्या पोटामध्ये आणि त्याच्या एवढं तिखट खाल्ल्यानंतर मजा आली खाऊन, खूप एन्जॉय केलं फूड मी आणि माझ्या फॅमिलीने सुद्धा. तर त्यानंतर मी बघा कॅरमल कस्टर्ड मागवलेलं आहे आणि हे बघा, हे अशाच restaurant मध्ये तुम्हाला मिळणार, नॉर्मल restaurant मध्ये मिळणार नाही. आणि त्याच्याबरोबर मी पण मागवलेली आहे, ही आहे रबडी. मस्ट ट्राय करा तुम्ही इकडे आल्यावर, जेवण झाल्यावरती कॅरमल कस्टर्ड आणि रबडी. आता मी तुम्हाला कॅरमल कस्टर्ड ट्राय करतो. ओ हो हो, तुमच्या समोर घेतो आणि तुम्हाला पण जरा बरं वाटेल. आ, एक नंबर. ओ हो हो, थंड थंडगार कॅरमल कस्टर्ड एवढं स्पायसी फूड खाल्ल्यानंतर मस्त आहे, मस्त, एकदम शांत वाटतं, निवांत वाटतंय. आता मी रबडी घेतो. बघा, प्रॉपर एका मडक्यामध्ये त्यांनी दिलेली आहे आणि मी रबडी ओपन करतो. हो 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 हो, असं करून मी तुम्हाला दाखवतो रबडी. हा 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 हा, ही आहे रबडी, घट्ट घट्ट आणि थंडगार मडकं आहे. ओ, म्हणून मी तुम्हाला पहिलंच सांगितलं टेस्ट करायच्या आधी, कारण मी भरपूर वर्षापासून या restaurant मध्ये येतोय. रबडी माझी फेवरेट आहे. जेवण जे काय मी आहे या restaurant चं फूड खाल्ल्यानंतर हे ट्राय करतोच करतो आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा. तुम्ही जर एका रबडीवर थांबलात तर मी काहीही हरतो. तुम्ही मस्त दोन तीन चार एवढे टेस्टी आहे इथली रबडी आणि थंड थंड गार स्पायसी फूड नंतर मस्त आहे.
तर मंडळी, माझ्या फॅमिलीकडनं रेकमेंडेशन आहे, माझ्याकडनं आहे, तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत या, फ्रेंड्ससोबत या, सगळ्यांसोबत या. इथलं फूड तुम्हाला आवडणारच आहे. नॉनव्हेज असू दे, व्हेज पंजाबी डिशसुद्धा आहे, चायनीज डिशसुद्धा इथे अवेलेबल आहे. सगळ्या प्रकारचं फूड इथे अवेलेबल आहे आणि नॉनव्हेज तर खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. तर नक्की कधीतरी Byculla आलात तर नक्की या restaurant मधलं फूड तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मंडळी, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा जे Bycullaत राहत आहेत किंवा Bycullaत काही कामासाठी येत असतील, किंवा तुम्ही जरी खास या restaurant ला फूड टेस्ट करण्यासाठी येत असाल तरीही चालेल. आणि मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत असतो आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलात आणि बेल आयकॉन प्रेस केला तर पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.